तर हाय नमस्कार.
हे बघ,
तर
नमस्कार. हाय, ओके ओके.
हाय जय भीम.
माझी छोटी सासूले बघते ह्यांचा व्हिडिओ.
इकडे जाऊ हे आमच्या
मला म्हणली की ते आल्यावर मला फोन कर, फोन करा.
बर करा करा फोन, तोपर्यंत आपल्याला एक व्हिडिओ बनवायचा आहे.
बने बने छान.
बनवा बनवा.
तर इथं आपल्या मावशी आणि मावशीच्या पोराचं लगीन लगीन हाय आणि लग्नाच्या आली मी इथं बांग तुमचं चालू द्या, तुमचं नाही काढणार मी व्हिडिओ, तुमच भाभीचा व्हिडिओ काढणार नाही, फक्त बांगड्यांचा काढणार आहे.
येस. नाही बाबीला.
तर इथं का सगळ्यांना बोलवलंय बांगड्या भरायला.
हा, बांगड्याचा कार्यक्रम आहे आणि त्यामुळे आम्ही माझ्या बहिणीला थांब लक्ष लक्ष
हा ही यांची बहीण हाय बघा की इकडं एकदा. तर इकडं लशी पण पेत्या आणि इथं बांगड्या पण भरत्या. इथं त्यांच्या आवडीच्या बांगड्या भरायला चालू आहे त्या.
येस. आणि हर प्रकारच्या बांगड्या मग हर क्वालिटी, हर प्रकार, ओनली वन.
सगळ्या प्रकारच्या बांगड्या आहे, सगळ्या क्वालिटीच्या आहे त्या.
धावते असं ही करते.
ते पेतात आहे ना तवर भरा की
त्याला काय धावायला, तुला काय लागतं? धाव नाही सगळं काय
हे माग पुढं घालायच्या बांगड्या त्या.
आणि स्वस्तात मस्त.
व्हिडिओ कॉल करायला लागला
ते ऐक राधा, स्वस्तात मस्त, नो टेन्शन.
आता कट घालता.
गोर गोरगरिबांचा विषय,
नको त्यांची जाहिरात करायला, ते नको म्हणतात आम्हाला दाखवू नको म्हणतात, आमचं नका व्हिडिओ काढू म्हणतात.
आता नाही जायच्या ते निघायच्या नाही.
गोरगरिबांचा विषय, त्याला सहकार्य करणारे एवढीच विषय बांगड्यावाले.
हा बांगड्यावाले ते तसला पेलाव का ना काका, ते काय होत ते?
हो, ते त्याला म्हणतो ते ताक,
मट्टा मट्टा मट्टा.
हा मट्टा होता, आता मट्टा पिलो उन्हा तानाचा आहे का नाही?
ताक मट्टा, मसाला ताक.
मसाला ताक होता, जिरी बिरी टाकून फोडणी दिलेली होता आहे का नाही?
हो बेटे, ओके.
कोणी बनवला होता?
ढाबा
तिकडून आणलं होतं वय.
लोकविकास
लगीन कधी?
उद्या.
उद्याच आहे वय लगेच.
आज हळदी त्या.
आज हळदी आहे तर सगळ्यांना हळदीला पण या.
आणि हळदीचा बी कार्यक्रम पाठवू.
हा हळदीचा पण
ज्यानं काय नाही आपल्याला म्हणलं ना, हे आम्ही बघितलंच नाही बाबा हे कार्यक्रम, तर त्यांना कळू दे. का आपलं हुकलं एखाद्या वेळेस पत्रिका नाही गेली एखाद्याला.
सगळ्यांना कळलं पाहिजे. हा तर लगीन झाल्यावर कळावं त्यांना, <laughs> लगेच झालंय म्हणलेलं कळावं आहे का नाही?
बरोबर ना?
हा नवरी आली का नाही अजून?
असं एक माझं म्हणणं आहे. आई ती टॉप केल्या त्यावेळेस तू थांबतो
बर मावशी
इकडे
वर महिना बांगड्या भरल्या का नाही?
नाही नाही अजून वर महिन्यांनी बघड्या नाही त्या भरल्या.
वर वर नाही बरं
दादाचा काढला का व्हिडिओ?
अगं आमच्या आत्याला बघते ह्यांचा व्हिडिओ छोट्या.
माझं काय
सण्याची आजी वरमाय झाली.
हो काय हा.
पहिल्या लग्नाला आमची ओळख नव्हती तेवढी आहे का नाही?
हा राधा हा असते रोज असते हा.
आमचं असतंय सारखं चालू असतंय. आमचं सण्या तर हिथंच असतं या पोहे खायला ही ते. आता शाळेत जायला लागल्यापासून येत नाही आहे का नाही?
दादा आणि होय ते पंचमीचं सांगितलेलं साऱ्या पुरुषांनीच झाले.
हम्म.
खरं काय?
अग बाय, होय की.
हा मग काय ते हा. मग आमच्या आत्या पण
हा आता मला आठवलं बघा, ह्यांच्या बरोबर आपण कशाचा कशाचा
आजी
पंचमीचा.
पंचमीचं काढलं होतं, पंचमीचं.
पंचमीला का नाही वारुळाला का पूजा करायची?
अग बाय, साऱ्या म्हणते ते तू कुठं कुठं उभा म्हणते ती समजी आज तुझंच नाव आलं इथं.
नागोबाला राधा.
नागोबाचं सांगितलं होतं.
हा हा, नागोबाचं नागोबाचं.
हा, पूजा का करायची म्हणून आपल्याला आजीबाईनं माहिती दिली होती. त्याला किती वर्ष झाली?
हा, बरेच
पुण्याला कळालं
दोन
वर्ष झाले.
नाही.
हो हो हा.
वर्ष झाली.
सारं फुरसुंगीत सारं झाले, समजाचे आले आपल्या.
माझ्या तर ध्यानात बी नव्हतं. हा का?
कुठेही
कसं प्लेन भरला
मग
वारले होते.
ठशाच्या.
हा
छान आहे.
हा,
आपलं चांगलंच असतंय. माझं पण नाव लिहायचंय.
देते देते.
प्लेनच म्हणलं होतं भारत चांगलं. तिथं लय नावं लिहिल्या ती खुडल्या ती लिहिल्या ती खुडल्यात. म्या माझ्या म्हणजे मला माहिती होतं की लग्न आहे, पण कधी मला माहित नव्हतं. मी रात्री घरी नव्हते, मी गेलती बाहेर. आणि आता मी म्हणलं बाय मंडप ठोकला म्हणलं, पण लगीन कधी आहे कुणास ठाव. आता कळालं मला, मावशी सांगायला त्या बांगड्या भरायला. बुंगीला चल म्हणलं, पण बुंगी आलीच नाही.
काजल, दूध गरम कर की मग पुन्हा. केलंय की, ठेवलंय गॅसवर.
बांगड्या भरते
जा ना गॅसवर,
कोण आहे?
काय?
जा नाव लिहिलंय,
बारकी
ए ए,
जा गॅसवर.
बारकी वर इकडे
बारकीवर नाही.
आकाला आकाला बोलू, आकाला.
जाऊ द्या जाऊ द्या, गडबड असन, लग्नाची गडबड असल.
मग पाहुणे साहेब लग्न.
काय आता दो दोघी
बर बर
बारकी वर माय,
खायच्या दोघी खायच्या
बर, चालतंय.
बारकी वर माय.
आकाला बोलू.
बारकीवर माय. आता ही लग्नामध्ये अशीच धावपळ धावपळ असते आहे का ना.
धावपळ धावपळ.
हळदीला येते की हळदीला हाक मारा पण, नाही तर फोन करा. मग फोन केला की येते मी.
हळदीला व्हिडिओ काढ.
दादा आमची मेहुणी आहे तिकडं.
भाभी आऊल भरा. सगळ्यांना हवंच आहे व्हिडिओ करावा, व्हिडिओ करावा, चार माणसांना बघावं. काय माणसं लाजतात इथं, काय नको बाय वाटतं, सगळेजण बघतात. माझा कसा बी अवतार असू द्या, मी कशा बी अवतारात व्हिडिओ बनवत असते, हाय का नाही.
कोण कोण आले लागणार, कोण कोण नाही.
कुठल्या नवरी?
बोलले बघ.
इथलं केमची
केमचीच आहे ना?
होय का?
कोळके, कोळक्याची मुलगी आहे.
केम केम.
मी नाही बघितली नवरी,
आता येईल,
पण आल्यावर बघ की तुझ्यासारखाच कलर आहे.
पत्रिका पण नाही आली मला.
आता येईल.
ए तुझ्यासारखाच कलर आहे.
आ माझ्यासारखीच आहे का?
No tension.
मग काय नाही, आमच्या दोघीचं जमतंय म्हणायचं.
Yes yes yes.
पण ती ती पुण्याला गेल्यावर गोरी पण होईन की.
दोघे जमत
काय होईल ते होईल, पुन्हा बघायचं. तुझ्यात बी फरक पडलाच की आता.
हा आता काय तर मी काळी भंगार झाले ना.
फिरतीवर फिरतीवर असल्यामुळं
आता कुठं हिंडत नाही, फिरत नाही, काय नाही. आपलं घर भलं आणि मी भली. दिसते का इकडं कुठं येते तर का?
नाही परत
नाही नाही, फिरायचं हिंडायचं बंद केलंय आता. मी कामाला पण जायचे. या
कशाला काम तुला पहिला आता गव्हर्नमेंट देतोय की त्याचं समाधान नाही.
कशाचं गव्हर्नमेंट देत आहे? गव्हर्नमेंट म्हणताय की अगोदर हिडिओ करा आणि मग तुम्हाला पगार.
मग तुला कोण नाही म्हणलं व्हिडिओ करा.
आणि हिडिओ करायचा म्हणलं की लोक लय काय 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 म्हणते ते, त्यामुळं
काय व्हिडिओ करायचा? व्हिडिओ केला म्हणजे माहिती पडेल लोकांना.
नावं ठेवते ती माणसं, म्हणतात ईडी झाली मोबाईलच्या नादात.
होय नाही.
चला आता आपल्याला का नाही संध्याकाळी हळदीला नवरी बघायची आहे. पण मी नवरी तुम्हाला लग्नातच दाखवणार दाखवणार आहे, हळदीला नाही दाखवणार.
येस.
डायरेक्ट नटाफटा करून मस्तपैकी. आता काका म्हणतात तुझ्यासारखीच हाय काळी सावळी. मी काळे हाय, नवरी सावळे असेल. <laughs>
नाही तुमच्या
लय लवकर आली काय की बांगड्या भरा. मी मावशीने मला सांगितलं की लगेच मी आली इकडं.
हा
नाही झाले का?
सगळ्याच कसं भाभी ताटकळ सकाळपासून आहे का जेवाय बिवाय त्यांना? त्यांनी वडापाव एखादा लाडू बिडू.
आता ते ताक प्यायले ते की भरलं असेल की भाभीचं पोट.
वडापाव लाडू बिडू लाडू कुठं आणायचे?
भरलं की.
मग काय भाभी सकाळपासून आहे का नाही?
भाजी हा भाजी हा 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 दोघं दोघं आणि काय
आणि मी बी आहे.
हा ना आमचा
करा बी आहे मामाचा
किती काय चालतं? हो, हो.
हा ना, सगळं हे सगळे
आरामचं पिल्या शूटिंग मध्ये
हो, मुंबई का मामला?
पाहुणे सगळे पुण्याचेच असतील.
नाही, आम्ही मुंबईच आहे.
मुंबई.
मुंबईचे?
हा.
आमच्या आत्या तुमच्या लय फॅन आहेत.
होय का? मुंबईचे लय लय जण मुंबईचे माझे व्हिडिओ बघत असतात.
आ, हो, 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 हो.
बोरिवली,
ए पिल्लू,
बोरिवली फॅन आहे.
हा. अयो फुफू हा फुफू
करतोय का?
ए टकलू, आता फोडताय बांगड्या.
नाही घेतो फक्त.
नाही, तिचा आजोबा बघतेल बघ,
बाया टिकली लावली.
आजोबा नाही, तिची आजी.
आजी आजोबा
आजी बघते ते.
नाही, मुंबईचे जास्तीत जास्त का नाही मुंबईचेच लोक लय माझे व्हिडिओ बघतात आणि तिकडच्याच कमेंट जास्त असतात ते मला.
खेड्यातले असते ना
हा
तिकडंच आहे सगळं. ए आ कशाला बांगडे घ्या
ते आता फोन उचला नाहीत, कामावर असल्यामुळे.
हा का?
बांगड्या
हा, त्यांना तुमच्या जवळ तुमचा नंबर द्या मला जातो.
तर लय उशीर झाला, ते माझ्या फॅन आहेत. बर बर देते आता. दिला असता पण एकदा काय झालं माहितीये का, ते कोरोनाचं नाही का, ते कोविडचं काहीतरी नाकात घालून तपासायचं आलं, तर तेव्हा मॅडमला
फोडून काढा. ए ए बाबा
बाबा
नंबर सांगत होते व्हिडिओ मध्ये, नंबर का नाही सांगितला आणि इतका नंबर व्हायरल झाला की कुणी बी उठायचं आणि
तुला लाड व्हायचा इकडं आणायला
असं
फोन करायचं मला.
त्याला एकदा जाऊ दे जन्माला.
नाही सांगत मला, सिक्रेट सांगून जा.
नाही, तुम्हाला पर्सनली सांगते.
हा.
तर आता मी बांगड्या भरून घेणार आहे. बांगड्या काय जास्त भरणार नाही.
अरे बापरे.
आता एक मध्ये लग्न झालं ना, त्या बांगड्या का नाही मी लय भरलेल्या आहेत. आणि पहिलं मावशीला मी चिडवायची बी लय बांगड्या भरल म्हणून, पण आता नाही, उन्हाळ्यात दमच निघत नाही लय बांगड्यानं मला.
का
नाही दम निघत आता, लय गरम होतं म्हणून तर ते पहिल्या सगळ्या बांगड्या काढल्या ना, असलं गोट घातलं तर. पण आता मन मोडा येत नाही, आपलं जवळचं नातं हाय, तोंडावरलं घर हाय म्हणून बांगड्याला आले मी. अगोदर स्वातीलाच म्हणलं जा,
नाही ए,
अगे पोरे पोरला सांभाळ.
पण स्वाती म्हणले तुम्हाला सांगितलंय तर तुम्ही जावा म्हणले. मग सोनीला जा
नको पेल्या ग बस.
ती मोबाईल आपण
म्हणलं, सोनी म्हणली माझी तेवढी काय ओळख नाही म्हणली, मी नाही जात.
चला ओके, तर लिहायचंय आता आपल्याला लिहायचं.
आणि इकडे येऊन
आता ल- ते मोडून टाकायला लागलं.
भुंगीला चल म्हणलं तर ती जेवायला बसली.
लिहिलेलं मोठं.
मग आता मला जेवायला लागलं, म्हणलं गर्दी नाही, कुणी बाया नाही तर म्हणलं आपण.
ए हे काय आजी कडे पोराची आजी हो काय तशी काय आजी जमत.
हा का सासू माझी आली, नवरदेवाची आजी आली.
हं हो की पुढे इकडं
आता एक बांगड्या भराय
आज जमली तर इकडे इकडे इथं दम सोड इथं
किती लांब ना आल्या त्या एकदम भरायला. चल मेहंदी काढ, उठ.
जाऊ दे. बोरिवलं जाय म्हणा संक्रांत.
नाही उभा राहते,
बरं नाही थांब, रडू नको, रडू नको. चला पकडलेला मोकळं पाहिजे मग.
त्याला असं मोकळं पाहिजे वाटतं, मोकळंच पाहिजे.
हो कोक मेहंदी काढायची, हो मग मेहंदी काढते. हो कोक
मी मेहंदी काढते तुला.
हा मेहंदी या बुर.
तर चला आता घेते बांगड्या भरून. तर चला बाय. तिथं बांगड्या आहेत त्या, आणि मी काय ठशाच्या बांगड्या घालत नाही, माझ्या साध्याच बांगड्या असतात त्या, मला साध्याच आवडतात त्या.
बाय बाय. तो पाय का तो पाय बर बर धर धर धर.
लगीन होऊस तर घालायच्या आणि परत काढून ठेवायच्या.
स्वस्तात मस्तात कमी जास्त मध्ये मदत करतात गोरगरिबांना.
मग काय तर करा, मदत करायला लागते का नाही भाभी?
म्हणणं असं मग हा
भाभीला आवाज सुद्धा येऊन द्यायचा नाही व्हिडिओ मध्ये, मुख खाल्ल्यात आहे का नाही?
नाही तसं काय नसतं,
त्यांना नाही आवडत हा.
काय त्यांना लाज लाज का वाटते तीच मला काय कळत नाही. काय करतोय आपण व्हिडिओ मध्ये, मग का नका नका म्हणता?
काय करायचं लग्न झालं म्हणजे काय फरक पडतो? उलट एखाद्या म्हणला आमच्या आमच्या लग्नामध्ये व्यवस्थित बांगड्या दिल्या म्हणजे ऑर्डर देऊन बघा.
आमच्यात नाही आवडत, आमच्यात नाही आवडत तसलं व.
कधी तुम्ही व्हिडिओ मध्ये आलता मग कसं काय तुम्हाला माहिती आमच्यात नाही आवडत?
मग आवडायचं काय संबंध आहे? धंदा आपला ही बांगड्याचा.
काय नसतंय, मनाच्याच गप्पा हा असते त्या. तर चला बाय, घेते बांगड्या भरून.
आता काय बळच कोणाला काय म्हणायचं?
कुठं त्यांच्या नादाला लागायचं नाही लागायचं, आपल्या बांगड्या भरायचं आणि आपलं घर गाठायचं. उद्याच्याला ते संध्याकाळी हळदीला यायचं.
इथं पुसा असा.